आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सांगली जिल्ह्याच्या पक्षी वैभवात ऐतिहासिक भर. प्रथमच सोनचिखल्या पक्षाची नोंद. कृष्णाकाठचा आमणापूर कोंडार बनला फ्लायवे हॉटस्पॉट. पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांच्या अथक निरीक्षणातून दुर्मिळ नोंद. संवर्धनाच्या दृष्टीने कोंडार परिसराचे महत्त्व वाढले. सांगली जिल्ह्याच्या निसर्ग आणि पक्षी वैभवात एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक भर पडली आहे. दरवर्षी स्थलांतरित पक्ष्यांचे स्वागत करणाऱ्या कृष्णा नदीकाठच्या आमणापूर येथील कोंडार परिसरात यंदा प्रथमच सोनेरी चिखल्या या दुर्मिळ हिवाळी पाहुण्या पक्ष्याची नोंद झाली आहे. पक्षीप्रेमींसाठी ही मोठी आनंदाची बातमी असून या नोंदीमुळे कृष्णाकाठचा हा भूभाग आंतरराष्ट्रीय पक्षी स्थलांतर मार्गावरील एक महत्त्वाचे ठिकाण म्हणून पुन्हा एकदा प्रकाशझोतात आला आहे. आमणापूर येथील पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांच्या अथक आणि सखोल निरीक्षणातून ही दुर्मिळ नोंद झाली आहे. कोंडार हा कृष्णा नदीकाठचा उथळ पाण्याचा आणि चिखलाचा भूभाग असून तो अनेक परदेशी पाहुण्या पक्ष्यांसाठी सुरक्षित आश्रयस्थान बनला आहे. यावर्षी नाझरे यांनी नोंदीत केलेल्या सोनेरी चिखल्यासोबतच छोटा अर्ली, हिरवा तुतवार, कंठेरी चिखल्या, ठिपकेवाली तुतारी, ठिपकेदार तुतवार, पांढरा धोबी, पिवळा धोबी अशा अनेक विदेशी पाहुण्या पक्ष्यांनी कोंडार परिसरात हजेरी लावली आहे. स्थलांतरित पक्ष्यांसोबतच या ठिकाणी स्थानिक पाणथळीचे पक्षीही मोठ्या संख्येने दिसून येत आहेत. रंगीत करकोचे, खुल्या चोचीचे करकोचे, चमचे, ताम्रमुखी टिटवी, नदी सुरय, आयबीस, पारवे, होले, शेकाट्या, हळदी कुंकू बदक आणि पाणकावळे अशा अनेक पक्ष्यांच्या किलबिलाटाने कोंडार परिसर सध्या गजबजला आहे. संदीप नाझरे यांनी बनवलेल्या कृष्णाकाठचे पक्षी जगत या माहितीपटामुळे आमणापूरचा कोंडार परिसर पक्षी निरीक्षणासाठी एक महत्त्वाचे केंद्र म्हणून विकसित होत आहे. सोनेरी चिखल्या हा मध्यम आकाराचा, अत्यंत लांब पल्ल्याचा स्थलांतर करणारा पक्षी आहे. हा पक्षी प्रामुख्याने आर्क्टिक टंड्रामध्ये, उदाहरणार्थ सायबेरिया, अलास्का प्रजनन करतो आणि हिवाळ्यात हजारो मैलांचा प्रवास करून दक्षिण आशिया, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडसारख्या उष्ण प्रदेशांमध्ये स्थलांतर करतो. या पक्षाला त्याच्या पिसाऱ्यात असलेल्या सोनेरी पिवळसर ठिपक्यांमुळे हे नाव मिळाले आहे. दलदलीच्या भागात, चिखलात आणि उथळ पाण्यात चोच खुपसून छोटे कीटक, किडे आणि अळ्या शोधून तो आपले अन्न मिळवतो. सांगली जिल्ह्यात या पक्षाची झालेली प्रथम नोंद अत्यंत महत्त्वाची आहे. यामुळे कृष्णाकाठच्या कोंडार परिसराचे पक्षी अधिवासाच्या संवर्धनाच्या दृष्टीने असलेले महत्त्व अधोरेखित होते. स्थानिक पक्षीप्रेमी, वनविभाग आणि पर्यावरणप्रेमींनी आता या परिसराच्या संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी अधिक जागरूक राहणे आवश्यक आहे, जेणेकरून महाराष्ट्राच्या पक्षी वैभवाला ही अमूल्य देणगी कायम टिकून राहील.
पलूस तालुक्यातील कृष्णाकाठावर सध्या पाहुण्या पक्ष्यांचं आगमन झालेलं आहे. पलूस तालुक्यातील आमणापूर येथील कोंडार परिसर जो आहे तो पक्ष्यांसाठी एक उत्तम अधिवास असल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच स्थानिक तसेच विविध अशा बाहेरून येणाऱ्या पाहुण्या पक्ष्यांसाठी तो परिसर अतिशय चांगला अधिवास आहे आणि या ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणावर पक्ष्यांची किलबिलाट सध्या बघायला मिळतो आहे. यामध्ये सध्या जो सोनेरी चिखल्या नावाचा पक्षी याची सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच नोंद झाली आहे. सोनेरी अशा रंगाचा अतिशय देखणा असा पक्षी, साधारणपणे साळुंकीच्या आकाराचा हा पक्षी फार आकर्षक असा दिसणारा हा सध्या पाहायला मिळतो आहे. त्याचबरोबर कंटेरी चिखल्या, धोबी, तुतवार असे अनेक पाहुणे पक्षी, त्यानंतर छोटा आरली नावाचा एक छोटा आणि मोठ्या संख्येनं असणारा पक्षी सध्या कृष्णाकाठावर दाखल झालेला आहे. त्याचबरोबर अनेक स्थानिक पक्षीही या ठिकाणी सकाळपासून किलबिलाट करताना आपल्याला बघायला मिळत आहेत..